नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आकारविल्हे. आकारविल्हे म्हणजे काय, तर कोणत्याही माहितीची जलद उपलब्धतेसाठी विशिष्ट क्रमाने जी केलेली रचना असते, म्हणजे बाराखडीतील लहानपणापासून आपण बाराखडी शिकतो, हो की नाही? बाराखडीतील क्रमानुसार जी मांडणी केली असते त्याला आकारविल्ह्याचा एक आकारविल्हे हा एक प्रकार आहे. तर त्याचे काही प्रकार आहेत बघा. बाराखडी अक्षरमालेनुसार, अक्षरमाला म्हणजे काय की तुमची जी अक्षर आहे अ ते ज्ञ पर्यंतची क्रमानुसार म्हणजे सिरियल वाईज. तर मराठी वर्णमाला हा जो क्रम आहे तो 2009 पासून महाराष्ट्र शासन निर्णयानुसार मराठी वर्णमालेचा ठराविक क्रम कसा आहे, पहिले स्वर, मग स्वरादी आणि मग व्यंजन. आता स्वर कोणते? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ए, ओ, अ, औ, हे झाले स्वर. स्वरादी काय? अनुस्वार म्हणजे जे वर जे अनुस्वार असतो, समजा उदाहरणार्थ अंगण, त्याच्यावर येतो तो अनुस्वार म्हणजे त्याला अनुस्वार म्हणतात. विसर्ग म्हणजे कोणते? दुःख, दुःख वरी मध्ये जे असे जे दोन डॉट असतात ना असे, हे बघा याप्रमाणे जे दोन डॉट असतात त्याला काय म्हणतात? विसर्ग, याला विसर्ग असे म्हणतात. आणि हे जे असते वरच्या बाजूला त्याला अनुस्वार असे म्हणतात. हे स्वर आणि स्वरादी. पुढे बघा व्यंजन. व्यंजनेमध्ये क, ख, ग, घ, ग, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न. आता जे तुम्ही म्हणतात की इथे ग आहे, इथे पण ग आहे, पण याचा उच्चार हा गच वापरला जातो, कारण याला वाङ्मय ज्यावेळेस आपण शब्द लिहितो त्यावेळेस याचा उच्चार जो अनुस्वार आहे या बाजूला त्याचा उच्चार व मध्ये वापरला जातो, तो घशामध्ये नाकामध्ये असा उच्चार केला जातो. आता याला पण नच वापरतात, हा पण असंच बोललं जातं, म्हणजे न, हा ग आणि हा न. ठीक आहे, हे झाले व्यंजन. पुढे विशेष संयुक्त व्यंजन कोणते? क्ष आणि ज्ञ. तुम्ही म्हणणार की संयुक्त का, तर क आणि जेव्हा श जोडल्यानंतर क्ष येतो, त्याप्रमाणे हे पण तसंच आहे. ज्ञ, द, ज्ञ याचा पण तसंच आहे. म्हणजे दुसऱ्या अक्षराला काय होतंय, जोडलं गेल्यानंतर संयुक्त व्यंजन चालू होतंय. ठीक आहे, पुढे पहा अंक 0 1 2 3 4 5 6 7 8 9.
हे अंक आहेत. आकारविल्हे म्हणजे इंग्रजीमध्ये ज्याला अल्फाबेटिकली म्हणतो, ते जसे आपण एखादा इंग्रजी शब्दकोश बघताना प्रथम ए ने सुरुवात करतो किंवा बी ने लिहितो. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z हे जे सिरियल वाईज लिहितो त्याप्रमाणे मराठीमध्ये अ पासून सुरू होते. पुढे स्वर संपल्यावर व्यंजन चालू होतात. क ख ग ते ज्ञ पर्यंत ही आहे बाराखडी. थोडक्यात काय तर अक्षर क्रमानुसार शब्द मांडणीला आकार विल्ह्यानुसार मांडणी केली जाते. आता पुढे आठवीतलं एक उदाहरण मी दाखवते तुम्हाला, तुम्हाला माहिती असेल. जर नववीचे विद्यार्थी असतील तर त्यांना हे जे आठवीचं आहे ते माहिती असेल. दहावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आठवत असेल. पहा की शब्दकोश या पाठातील शब्दकोश कसा पाहावा, त्याच्यामध्ये शब्दकोश एखादा शब्द ठरवा, तो आकार विल्ह्यानुसार समजून घ्या, मग शब्दकोश बघा, अर्थ शोधा, विविध त्या छटा आहेत त्या लक्षात घ्या, एखाद्या शब्दाचे विविध अर्थ समजून घ्या. म्हणजे काय तर शब्दकोशात एखादा शब्द शोधताना आकार विल्हे म्हणजे अ या अक्षरापासून लावलेला क्रम महत्वाचा असतो. आत्ताच आपण वाचलं. आता अनुरेणुतुनी शब्द प्रकटती चला चला पुढती, म्हणजे विज्ञानाचा प्रकाश आला घडे दिव्य क्रांती. आता समजा अनुरेणुतुनी प्रगटती विज्ञान, प्रकाश, दिव्य आणि क्रांती असे 6 शब्द आपण शोधतोय, बरोबर. तर पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे काय की शब्दांना लावलेले जे प्रत्यय ते वगळायचे, म्हणजे ते बाजूला करायचे, प्रत्यय काढून टाकायचे. म्हणजे हा नी काढायचा, हा ती काढायचा, त्याच्यानंतर बस हे दोनच आहेत. तर हे जे काढले तर सामान्य रूप वगळून मूळचा जो शब्द आहे तो शोधायचा. म्हणजे अनुरेणुतुनी हा शब्दातला तुनी काढल्यानंतर हा प्रत्यय काढल्यानंतर त्याचा मूळ शब्द काय आहे ते पहा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे क्रियापदाचा मूळ धातू शोधायचा असतो, म्हणजे प्रगटती. तर या शब्दामध्ये प्रगट हा त्याचा मूळ धातू आहे. म्हणजे अनुरेणू, प्रकट, विज्ञान, प्रकाश, दिव्य आणि क्रांती हे त्याचे मूळ शब्द आहेत हे. तर आपल्या वर्णमालेनुसार याची पहिली अक्षरे कुठल्या क्रमाने येतात ते आपण पाहणार आहोत. आता अर्थातच स्वरांपासून सुरू केल्यानंतर शब्दांचा क्रम आधी लागेल. म्हणजे काय तर अनुरेणू हा शब्द आधी येईल, कारण अ हा शब्द महत्वाचा आहे. पहिला अ म्हणजे अ आई मधला अ, हो की नाही? तर उरलेल्या 5 पैकी कुठलं अक्षर आधी येईल? तर या साहजिकच स्वरानंतर येणारं पहिलं व्यंजन असतं. त्याच्यामध्ये प तर येणार नाही, प नाही, व नाही, हा प नाही, त्यानंतर द येणार नाही, तर पहिले काय येईल? क ख ग मधला क येईल. म्हणजे दुसऱ्या क्रमांकाला क्रांती येईल, म्हणजे अनुरेणू नंतर क्रांती, नंतर क्रम येईल. क्रम कोणाचा येईल? दिव्य, म्हणजे अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ, क ख ग घ हे जे आहे त्याच्यामध्ये द येईल पुढे, दिव्यामधील द. मग येतील प्र. आता प्रकट मध्ये प्र क आहे आणि प्र क आहे, मग तुम्हाला बाराखडी माहिती आहे, क का की की, त्याच्यामध्ये पहिले क येतो आणि मग काय येतो? का. म्हणजे सर्वात शेवटी येईल विज्ञान. म्हणजे पहिल्यांदा काय येईल मग? प्रकट, प्रकाश. प्र नंतर येत कुठली अक्षर येतात तर क नंतर का. आता हे तुम्हाला बाकी सांगायची गरजच नाहीये. तर पहिले काय येईल? अनुरेणू येईल म्हणजे अ, दुसरी येईल क्रांती, तिसरी येईल दिव्या, त्यानंतर येईल प्रकट, प्रकाश आणि लास्टला येईल विज्ञान. तर हे आहे आकार विल्हे. तर तुम्हाला व्यवस्थित रित्या आकार विल्ह्यांचा जो क्रम आहे तो नीट समजलाच असेल. ज्यांना समजलंच नव्हतं त्यांची जे कन्सेप्ट आहे ती आता क्लिअर झाली असेल, हो की नाही? Thank you.